Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
बंदुकीचा धाक दाखवून म्हसवडमध्ये लाखोंचा मुद्देमाल लंपास करत दरोडेखोरांनी घातला daroda. घटनास्थळी mhaswad पोलीस तात्काळ दाखल. बंदुकीचा धाक दाखवून म्हसवडमध्ये लाखोंचा मुद्देमाल लंपास करत दरोडेखोरांनी घातला daroda. घटनास्थळी mhaswad पोलीस तात्काळ दाखल. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील mhaswad शहरात आज मंगळवार रोजी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास भरदिवसा तीन बंदूकधारी अज्ञात दरोडेखोरांनी डॉक्टरांच्या बंगल्यात घुसून लाखोंचा ऐवज लांबवला. mhaswad पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. दिवसाढवळ्या daroda पडल्यानं mhaswad शहरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की mhaswad येथे सातारा पंढरपूर महामार्गालगत खरात हॉस्पिटल शेजारी डॉक्टर नरेंद्र पिसे यांचा मध्यवर्ती ठिकाणी बंगला असून आज भरदिवसा दुपारी तीन अज्ञात बंदूकधारी दरोडेखोरांनी बंगल्यात प्रवेश केला. यावेळी डॉक्टर नरेंद्र पिसे व त्यांचा मुलगा दवाखान्यात गेले होते. त्यावेळी डॉक्टर पिसे यांच्या सूनबाई व लहान बाळ घरी होते. दुपारी पावणे दोन वाजता बंगल्यात प्रवेश करून डॉक्टर यांच्या पत्नीला व लहान बाळाला एका रूममध्ये कोंडून ठेवलं. पती पत्नीचे मोबाईलवरील संभाषण त्या दरोडेखोरांनी ऐकले. दरोडेखोर पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. मुख्य दरवाजा बंद होता, परंतु दरोडेखोर पाठीमागील दरवाजातून बाहेर आले. त्याचवेळी त्या महिलेने दरोडेखोरांच्या गाडीची चावी काढण्याचा प्रयत्न केला, परंतु दरोडेखोर बंदुकीचा धाक दाखवत पळून गेले. यामुळे शहरात खळबळ उडाली. ही माहिती समजताच mhaswad पोलिसांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली आणि दरोडेखोरांचं वर्णन व गाडीचा शोध सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुरू केला. घटनास्थळी श्वान पथक आणि तसेच तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले.
अधिक तपास mhaswad पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करीत आहेत.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.